जर तुम्हाला वाटतंय की मार्केट आता वरती जाणार आहे तर call buy करायचा की put sell करायचा, आणि जर तुम्हाला वाटतंय की मार्केट आता खाली जाणार आहे तर put buy करायचा की call sell करायचा, या दोन्हींमध्ये नेमकं काय फरक आहे? नमस्कार मित्रांनो, share market marathi च्या आणखी एका लर्निंग व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण options trading आणि optionselling याच्यामध्ये नेमकं काय फरक आहे, तुम्हाला जर मार्केटची डायरेक्शन माहिती असेल तर call मध्ये trading करायचं की put मध्ये trading करायचं, या call आणि put मध्ये optionbuying मध्ये आणि सेलिंगमध्ये काय फरक आहे, ते एकमेकांपासून वेगळे कसे आहेत, याच्यावर चर्चा करणार आहोत. मी बघतोय की 80% लोक जे आहेत ते फक्त व्हिडिओ बघतात परंतु सबस्क्राईब करत नाहीत, तर त्यांनी कृपया सबस्क्राईब करा. असंच चांगलं कंटेंट आपण यापुढेही घेऊन येणार आहोत, तर तुमचं सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करणं खूप गरजेचं आहे मित्रांनो आपल्या चॅनलला वाढवण्यासाठी. तर कृपया सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओजला शेअर करा. सर्वात आधी एक महत्त्वाची गोष्ट समजून घेऊयात आपण की बाईंग आणि सेलिंगमध्ये महत्त्वाचा फरक जो आहे, सर्वात मोठा फरक जो आहे तो काय असतो, तर तो असतो मार्जिनचा. ऑप्शन सेलिंगसाठी आपल्याला मार्केटमध्ये मार्जिन जे आहे ते द्यावं लागतं, जे खूप जास्त असतं, आणि बाईंगमध्ये आपल्याला प्रीमियम द्यावा लागतो. जर समजा तुम्ही nifty मध्ये काम करताय, nifty चे लॉट साईज आहे 75 आणि जर प्रीमियम याचा जर 100 रुपये आहे तर call बायसाठी तुम्हाला 7,500 रुपये द्यावे लागतील. पण call selling जर कधी तुम्हाला करायचं असेल तर त्याच्यासाठी तुम्हाला 1 ते 1.5 लाख रुपयापर्यंत मार्जिन द्यावं लागू शकतं. म्हणजेच call सेलिंगमध्ये पैसा आपल्याला जास्त लागतो. असंच put बाईंगमध्ये सुद्धा आणि put सेलिंगमध्ये सुद्धा. call सेलिंगमध्ये पैसे आपल्याला जास्त लागतायत पण तरी सुद्धा त्याचा एक फायदा आपल्याला असतो, तो म्हणजे टाइम व्हॅल्यूचा. बाईंगमध्ये तुम्हाला पूर्ण मार्जिन द्यावं लागत नाहीये, फक्त प्रीमियमची रक्कम द्यावी लागते, त्यामुळे बाईंग सोपं आहे आणि कमी पैशामध्ये होऊ शकतं. पण सेलिंग करणाऱ्यांना टाइम व्हॅल्यूचा फायदा जो आहे तो मिळतो. जशी एक्सपायरी जवळ येते तशी call असो किंवा put असो त्यांची किंमत जी ती कमी होत जाते. या टाइम व्हॅल्यू डीकेमुळे call आणि put चे दोघांचे प्रीमियम जे ते कमी होतात. जर मार्केट कुठेच हललं नाही, एकाच ठिकाणी आहे, कन्सॉलिडेट झालेला आहे, कुठल्याच प्रकारची वरच्या बाजूला किंवा खालच्या बाजूला मूव्ह आलेलं नाहीये किंवा वर जाऊन सुद्धा फिरून तिथंच आलेलं आहे, तर बायर्सना टाइम व्हॅल्यू कमी झाल्यामुळे लॉस होतो आणि सेलर्सला त्याच गोष्टीचा प्रॉफिट होतो. हाच त्याच्यातला बेसिक फरक आहे. जर आता तुम्हाला बुलिश व्ह्यू तुमचा असेल, मार्केट वर जाणार असेल तर काय करायला पाहिजे? आता समजा मार्केट वर जात आहे, तुमचा प्रश्न असतो की call buy करायचा की put sell करायचा, कारण की दोन्हींमध्ये, कारण दोन्हीचा अर्थ हाच आहे की मार्केट आता वर जाणार आहे. तर call buy कधी करायचा? जर तुमच्याकडे पैसे कमी आहेत तर call buy करणं हा एक ऑप्शन आहे. पण जर तुमच्याकडे पैसे पुरेशा प्रमाणात आहेत तर काय करायला पाहिजे, तर तुम्हाला हे बघावं लागेल की मार्केट किती स्पीडने वर जाणार आहे. जर एखादी न्यूज किंवा एखादा इव्हेंट आहे, शेअर किंवा मार्केटची प्राइस जी ती खूप स्पीडने वर जाणार आहे, तर तुम्हाला call बाईंग हा चांगला पर्याय आहे. परंतु बरेचसे लोक काय करतात की फक्त मार्केट वर जाणार आहे तर call buy करतात, परंतु किती स्पीडने वर जाणार याचा विचार करत नाही आणि फक्त call बाईंग माहित असल्यामुळे फक्त call बाईंग करतात आणि त्याच्यामध्ये लॉस होतो. कारण की call बाईंगमध्ये कमी पैशामध्ये तुम्ही मोठी साईज जी ती घेऊ शकता आणि short टर्ममध्ये 1-2 तासामध्ये स्पीडने मुवमेंट आली तर प्रॉफिट बुक करून बाहेर पडू शकता. परंतु put sell कधी करायला पाहिजे? मार्केटची डायरेक्शन तुमची वर जाणार आहे असं तुम्हाला वाटतंय तर put sell कधी करायचं? जर तुम्हाला असं वाटतंय की मार्केट सेंटिमेंट पॉझिटिव्ह आहे पण मार्केट वर खाली होऊन हळूहळू वर जाईल किंवा जिथं आहे त्या ठिकाणीच राहू शकतं, तर अशा वेळेला put sell करणं जास्त फायद्याचं ठरतं. तुम्ही थोडा खालचा म्हणजे out of the money put sell करू शकता. म्हणजे जर समजा मार्केट 25,000च्या लेवलला असेल तर वर जाणार असेल असं तुम्हाला वाटतंय तर 24,800, 24,700 अशी put जी आहे ते तुम्ही सेल करू शकता. जर मार्केट थोडं वर गेलं किंवा तिथून तिथंच राहिलं किंवा अगदी थोडं खाली जरी आलं तरी सुद्धा टाइम व्हॅल्यूमुळे तुमची पोझिशन जी ती प्रॉफिटमध्ये राहते. आता मार्केट जर कधी खाली जाणार असेल, तुमचा व्ह्यू जर कधी बिअरिश आहे तर call sell करायचा की put buy करायचा? तर सर्वात पहिले बघूयात आपण की put buy कधी करायचा. इथे पण call buy सारखाच नियम लागू होतो. जर तुम्हाला खात्री वाटते की मार्केट खूप जास्त शार्पली खाली पडणार आहे तर तुम्ही put जे आहे ते बाय करू शकता. कारण की मागे सांगितल्याप्रमाणे 100 रुपयाचा प्रीमियम साठी बाईंगला कमी पैसे लागतील, पण सेलिंगसाठी 1 लाख ते 1.25 लाख रुपये लागू शकतात. त्यामुळे जर शार्प मुवमेंट आली तर put buy करायला पाहिजे. आणि call sell कधी करू शकता? जर तुम्हाला वाटतंय की मार्केट खाली जाईल पण 100% तुम्हाला खात्री नाहीये, मार्केट थोडंसं वरती बाउन्स बॅक करू शकतं आणि मग त्याच्यानंतर खाली जाऊ शकतं किंवा एका रेंजमध्ये राहू शकतं, अशा वेळी तुम्ही put buy करण्यापेक्षा call sell करून पैसे कमवू शकता. ऍट the मनीच्या थोडा वरचा call तुम्ही जो तो सेल केला तर मार्केट खाली गेलं तर चांगलं प्रॉफिट जे ते होऊ शकतं. मार्केट थोडंसं वर जरी गेलं तरी शेवटी तुम्ही प्रॉफिटमध्येच राहू शकता एक्सपायरीच्या जवळ. यामध्ये ऑप्शन सेलिंगमध्ये तुम्हाला महत्वाचं एक आहे की तुम्हाला लगेच प्रॉफिट होईल असं काही नाहीये. बऱ्याचदा मार्केट जर तुमच्या ऑपोजिट डायरेक्शनने जायला लागलं तर तुम्हाला थोडा वेळ थांबावा लागू शकतं. सुरुवातीला तुमची पोझिशन थोड्या लॉसमध्ये दिसू शकते, परंतु जसजसं टाइम पास होईल, टाइम त्याच्यामध्ये डीके होईल, टाइमची व्हॅल्यू डीके होईल, तसं तसं तुम्हाला प्रॉफिट जे आहे ते दिसायला लागेल. आता तिसरा सिनारिओ आहे की मार्केट जर कधी साईडवेज आहे तर अशा वेळेला काय करायचं? तर अशा वेळेला काही लोक जे आहे ते दोन्ही बाजूंनी फक्त सेलिंग करायचं प्रिफर करतात. म्हणजे जर तुम्हाला माहित आहे की आता मार्केट कुठेच जाणार नाही, एकाच जागी राहणार आहे, या ठिकाणी रेजिस्टन्स आहे, या ठिकाणी सुरुवातीला कन्सॉलिडेशन होईल, तर सेलिंग हा बेस्ट ऑप्शन आहे. तुम्ही दोन्ही बाजूचे call आणि put जे ते सेल करू शकता. म्हणजे nifty जर कधी आता 26,000 रुपयाला आहे तर 26,000 ही ATM ची झाली call, तर तुम्ही 300 पॉईंट वरचा call जो आहे तो सेल करू शकता आणि 300 पॉईंट खालची put जी आहे ती सेल करू शकता. म्हणजे वरचा call आणि खालचा put sell केलं तर त्याला म्हणतात strangle. जर मार्केट त्याच रेंजमध्ये राहिलं तर दोन्हीकडचा प्रीमियम जो आहे तो डीके होईल, तो प्रीमियम तुम्हाला मिळेल आणि तोच तुमचा प्रॉफिट असेल. आता काही लोक जे आहेत ते straddle पण करतात. म्हणजे जे प्राइस चालू आहे, म्हणजे आता 26,000 चालू आहे तर त्याच स्ट्राईक प्राइसचा call आणि put, म्हणजे 26,000ची call जिचा प्रीमियम खूप जास्त आहे आणि 26,000ची put जी याचाही प्रीमियम जास्त आहे, असे दोन्ही विकून टाकतात. याला म्हणतात short straddle. आणि आधी जी बघितली तर त्याला म्हणतात short strangle. जर मार्केटमध्ये मोठी हालचाल झाली नाही तर ह्याच्यामध्ये सुद्धा चांगला प्रॉफिट होतो, कारण की आपण जास्त प्रीमियम जो आहे तो सेल केलेला आहे. आता जर समजा मार्केटमध्ये एक इव्हेंट असेल, काहीतरी रिझल्ट येणार असतील एखाद्या स्टॉक्सचे, किंवा एखादं इलेक्शन्स असेल, किंवा सरकार काही मोठी घोषणा करणार असेल, किंवा RBI ची मॉनिटरी पॉलिसी असेल, तर अशा वेळेला काय होतं तर मार्केट जे आहे ते किंवा स्टॉक जो आहे तो एका ठराविक दिशेने खूप मोठ्या मुवमेंट येऊ शकते. म्हणजे एकतर मार्केट खूप वर जाईल किंवा खूप मार्केट खाली पडू शकतं.
तर अशा वेळी काय करतात, तर ॲट the मनी जिथं चालू आहे, म्हणजे आता 26,000ला nifty चालू आहे, तर 26,000ची call आणि 26,000ची put दोन्ही पण बाय करतात. याला म्हणतात long straddle strategy. तर call आणि put दोन्ही बाय करतात, म्हणजे जर समजा मार्केट वर गेलं तर त्याला call मध्ये भरपूर मोठा प्रॉफिट होईल आणि put जे बाय केलेलं आहे तर त्याच्यामध्ये लॉस होईल. म्हणजे जर समजा आपण call 100 रुपयाची बाय केलेली आहे आणि put पण 90 रुपयाची बाय केलेली आहे, तर जर समजा वर गेलं मार्केट तर 100चं ते 400-500 होऊ शकतं किंवा 300 होऊ शकतं. आणि त्याच्या ऑपोजिट जी put आपण बाय केलेली आहे ती 90 रुपयाचा प्रीमियम जो आहे तो पूर्ण शून्य होईल, म्हणजे लॉस जो आहे तो फक्त 90 रुपयाचा होईल, परंतु हे 300 गेलं तर आपल्याला 200 रुपयाचा प्रॉफिट होऊ शकतो. तर अशा पद्धतीने याला long straddle जे ते म्हटलं जातं. मार्केट कोणत्याही एका दिशेने जोरात गेलं तर एका बाजूला लॉस होईल आणि दुसऱ्या बाजूला खूप मोठा प्रॉफिट होईल. जो प्रॉफिट होईल तो लॉसपेक्षा खूप जास्त मोठा असेल, त्याच्यामुळे फायनली याच्यामध्ये प्रॉफिटच होईल. त्याच्यामुळे या व्हिडिओचं कन्क्लुजन आपल्याला असं सांगता येईल की जेव्हा तुम्हाला वाटतंय की शार्प मुवमेंट येऊ शकते तर त्यावेळेला options मध्ये बाईंग करायला पाहिजे, आणि जेव्हा तुम्हाला खूप मोठ्या मुवमेंटची अपेक्षा नसते, मार्केट जे ते शांत असेल असं वाटतंय, तर त्यावेळेला आपण सेलिंग करायला पाहिजे. मित्रांनो, व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका, चॅनलला सबस्क्राईब करा. 80% लोक अजूनही सबस्क्राईब केलेले नाही आणि व्हिडिओज बघतायत परंतु लाईक करत नाही, सबस्क्राईब करत नाही, तर त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा.